नमस्कार, हॅलो, हाय, नमस्ते. मी प्रेरणा उर्फ दीप्ती. मीच प्रेरणा आणि मीच दीप्ती हे मागील भागात तुम्हाला मी सांगितलंच आहे. संकटही येतच असतात. संकट कुणाच्या आयुष्यात नाही असा ह्या जगातील कोणतीच व्यक्ती नाही. फक्त संकटाचे प्रकार वेगळे असतात, म्हणून डगमगायचं नसतं. माझ्या या जीवन प्रवासामध्ये मी अनेक अडचणींना तोंड दिलं. अगदी एकटी राहून प्रत्येक संकटांना झुंज दिली, परंतु कधीही हा मला मदत करेल, तो मला सहकार्य करेल किंवा हा मला आधार देईल ह्या भावनेने मी कधीच कोणाकडे पाहिलं नाही. मला सांगण्याचा उद्देश असा आहे की समाजामध्ये बरीच मुलं संकट आलं, एखाद्या परीक्षेमध्ये नापास झालो, कमी मार्क्स मिळाले म्हणून आत्महत्या करतात. बऱ्याच महिला समाजाच्या भीतीपोटी एखादा अत्याचार झाला किंवा काहीतरी झालं तर समाजाच्या भीतीपोटी समाज आपल्याला काय म्हणेल म्हणून आत्महत्या करून मोकळ्या होतात. पण काय हे योग्य आहे का? जीवन हे छोटंसं आहे. माझ्याही जीवनामध्ये मी अनेक संकटांना तोंड दिलं आणि ते तोंड देत असताना मला एका गोष्टीचं मला ज्ञान प्राप्त झालं, ते म्हणजे या जगात कोणी कोणाचं नाही, आपणच आपले सोबती असतो. आपण आपलं संकट आलं की या मित्राला सांग, त्या नातेवाईक, ती बहीण, तो भाऊ, तो काका, मामा यांना आपली दुःख आपण सांगतो. पण त्यामुळे काय होतं, ती दुःख कमी तर होतच नाही तर उलट वाढत असतात. तर ज्या ज्यावेळी आपली संकटं येतील तेव्हा आपल्या आत्मविश्वासाने आपली संकटं आपण दूर करा. तर अंतरीचे उमाळे या माझ्या कविता संग्रहातील माझी एक छोटीशी कविता जी माझ्या अनुभवातून मी साकारली आहे आणि ती मी तुमच्यासमोर आता मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. तर ज्यावेळी माझ्यावर इतकं संकट आलं की माझ्याही मनात खूप विचार आले की आपल्याला स्वतःला संपवून घ्यावं, पण नाही, माझ्यातल्या आत्मविश्वासाने आज मला ही यशाच्या या शिखरापर्यंत आणून पोहोचवलं आणि तशीच एक कविता मी तुमच्यासमोर सादर करत आहे. तर कवितेचं नाव आहे आत्मविश्वास. एकदा संकटाच्या डोहात मी पडले, आणि एकदा संकटाच्या डोहात मी पडले, तेव्हा कशी किती आणि देवा किती मी रडले, तेव्हा कशी किती देवा किती मी रडले, एकदा संकटाच्या डोहात मी पडले. नाही दिली साथ कोणी ना पाठीवर थाप, नाही दिली साथ कोणी ना पाठीवर थाप, तेव्हा होता फक्त माझा आत्मविश्वास माझा बाप, आत्मविश्वास माझा बाप. एकदा संकटाच्या डोहात मी पडले आणि किती देवा कशी किती रे रडले, किती रे रडले. तुटली नाती, तुटली नाती गोती, आत्मविश्वास माझा साथी, जबाबदारीचा कळस होता माझ्या पाठी, होता माझ्या माथी. संकटाच्या डोहात मी बुडाले, संकटाच्या डोहात मी बुडाले, आत्मविश्वासाने मला नाही रे सोडले, आत्मविश्वासाने मला नाही रे सोडले. संकटात असताना कोणी कुणाचे नसती, संकटात असताना कोणी कुणाचे नसती. नाती गोती उगाच आपुले भासती, नाती गोती उगाच आपुले भासती. एकदा संकटाच्या डोहात मी पडले, एकदा संकटाच्या डोहात मी पडले, तेव्हा कशी किती देवा किती मी रडले, किती मी रडले. आत्मविश्वासाचा साथ मला लाभला, आत्मविश्वासाचा साथ मला लाभला, आणि त्यानेच माझ्या कर्तव्याचा कार्यभाग साधला, कार्यभाग साधला. आत्मविश्वासासारखा मित्र नाही दुसरा, आत्मविश्वासासारखा मित्र नाही दुसरा. म्हणून तुम्हाला सांगते, शोधू नका दुसऱ्यांचा आसरा, दुसऱ्यांचा आसरा. आत्मविश्वासासारखा मित्र नाही दुसरा, मित्र नाही दुसरा. आत्मविश्वासाने केलेली कामे कधीही अपयशी ठरत नाही. दुसऱ्यावरी विसंबिला त्याचा कार्यभाग बुडाला, त्याचा कार्यभाग बुडाला. तर असंच जीवन असतं. म्हणून स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या आत्मविश्वासाने कामं करा. एवढंच सांगेन, जीवनात कधी संकट आलं, अपयश आलं म्हणून आत्महत्या करून जीवन संपवू नका, डगमगणं असे प्रकार करू नका, तर खंबीरपणे उभे राहा. श्रीकृष्णाने सांगितलेच आहे गीतामध्ये की हेही दिवस जातील, कोणतेही दिवस कायमस्वरूपी आपल्या लाईफमध्ये, आपल्या जीवनामध्ये थांबत नाही. आनंद असो, दुःख असो, हेही दिवस जातील. वाईट दिवस जातील, चांगले दिवस येतील, चांगले दिवस जातील, वाईट दिवस येतील. हे जीवनाचं चक्र चालूच राहील. म्हणून सांगते, आत्मविश्वासाने प्रत्येक संकटावर मात करा. चला तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये लवकरच. तुमची सर्वांची ताई प्रेरणा.